Sonali, doctor Purnapatre. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. लोणजाचा नरभक्षक. खानदेशचा उन्हाळा फार जबरदस्त असतो. उन्हाळ्याच्या दिवसात घरात झोपणं अशक्यच. रात्री लोक धाब्यावर किंवा अंगणात झोपतात. खेड्यापाड्यामध्ये किंवा वस्तीवर दर घरासमोरच्या अंगणात लोक झोपलेलेच असतात. लोणचं हे गाव चाळीसगावपासून 8 मैलांवर आहे. 300-400 उंबरठ्याचं ते गाव त्या रात्री थकून भागून अंगणात झोपलं होतं. एका झोपडीच्या समोर बाजेवर कर्ता पुरुष झोपला होता आणि अंगणात 8 वर्षांचं आपलं गोड पोरग पोटाशी घेऊन अंगावर चौघडी पांघरून त्याची आई झोपली होती. दिवसभर शेतात राबणूक झाली असल्यामुळे सगळेजण अगदी गाढ झोपले होते. पहाटे बाईला जाग आली. आपल्या पोराच्या अंगावर चौघडी टाकावी म्हणून आई पाहते तो काय, शेजारी पोर नाही. ती ताडकन उठून बसली. तिच्या काळजात धस्स झालं. पोर उठून लघवीला गेला असेल म्हणून तिनं इकडं तिकडं पाहिलं, हाक पण मारली, पण पोरग कुठं दिसलं नाही. मग तिनं नवऱ्याला उठवलं. त्यानं शेजाऱ्या पाजाऱ्यांना हाका मारल्या. सर्वजण तपास करू लागले, पण पोराचा पत्ता नाही. या धावपळीत चांगलंच उजाडलं आणि कोणाला तरी अंगणात रक्ताचे डाग दिसले. त्याबरोबरच जनावराच्या पायाचे ठसेही दिसले. सर्वांच्या नकळत वाघानं पोर पळवून नेलं होतं. आईनं टाहू फोडला. भावंडही रडायला लागली. चोहोकडे एकच आकांत सुरू झाला. ही बातमी वाऱ्यासारखी सगळ्या गावात पसरली. गावातल्या काही लोकांनी रक्ताच्या डागावरून आणि पायांच्या ठशावरून माग काढायला सुरुवात केली. गावाच्या बाहेर बराच खडक आहे, त्यावर माग सापडेना. खडकाच्या पुढं गेल्यावर पुन्हा माग सापडला. माग जंगलाकडे जात होता. थोडंसं पुढं गेल्यावर त्या भुकेलेल्या जनावरानं शेतातील एका जाळीच्या आडोशाला जाऊन मुलावर ताव मारला होता. फक्त कवटी शिल्लक राहिली होती. पायाच्या ठशांचा आणि रक्ताचा माग घेत गावकऱ्यांनी जनावराला शोधून काढलं होतं. वाघाचा ठाव ठिकाणा सापडल्याबरोबर त्याच्या जाण्याचे सगळे रस्ते बंद करण्यात आले. लोणचं गावचे आणि हल्ली चाळीसगावला वकिली करत असलेले श्रीयुत हिरालाल वकील यांच्याकडे सगळे गावकरी गेले. सर्व हकीकत कळताच वकील साहेब त्वरित माझ्याकडे आले. म्हणाले, डॉक्टर साहेब, लोणजाला एका नरभक्षकानं 8 वर्षाच्या मुलाला आईजवळून उचलून नेलं. गावकऱ्यांनी शेतात जनावर पाहिलंय, अजूनही जनावर खात बसलंय, तेव्हा ताबडतोब चला.
तुम्ही डॉक्टरीनबाईंच्या कानावर ही सर्व हकीकत घाला, मी अण्णांना घेऊन येतो, मी म्हणालो. वेळ गमावणं शक्यच नव्हतं. खरं तर अण्णांना कोर्टाचं काम होतं. हिरालालही वकील होते. प्रसंगाचं गांभीर्य ओळखून जज साहेबांनी उभयतांना जाण्यास परवानगी दिली. अप्पांनाही बरोबर घेतलं आणि आम्ही तिघं, वकील साहेब आणि ड्रायव्हर असे 5 जण गाडी घेऊन 10:30 वाजता लोणज्याच्या रस्त्याला लागलो. रांजणगावपर्यंत रस्ता चांगला होता. पुढील 5 मैल रस्ता मात्र अतिशय वाईट होता. ड्रायव्हरच्या कौशल्यानं 3 नाले पार करून आम्ही लोणज्याला 11:30 वाजता पोहोचलो. रस्त्यानं जाताना कुणीच फारसं बोललं नाही. प्रत्येक जण त्या नरभक्षकाविषयीच विचार करत होता. या भागात नरभक्षक आहे असं आजपर्यंत तरी कानावर आलं नव्हतं. शिकारीत कुठे वाघ जायबंदी झाल्याचं सुद्धा माझ्या ऐकिवात नव्हतं. मग हा वाघ नरभक्षक झाला कसा? म्हातारपणामुळे की इतर नैसर्गिक खाद्य मिळू शकत नाही म्हणून? गावच्या वेशीवर आम्ही मोटार उभी केली आणि वाटाड्याबरोबर घेऊन ताबडतोब जनावर होतं त्या शेताकडे निघालो. गावकऱ्यांनी शेताला वेढा दिला. जाळीतलं जनावर बाहेरून मुळीच दिसत नव्हतं. काही लोकांनी जाळीवर धोंडे मारले. तेवढ्यात आम्ही उभे होतो त्याच्या विरुद्ध बाजूनं जनावरांना नाल्याकडे धाव घेतली. जाळीतून जनावर बाहेर आल्याबरोबर त्या बाजूचे लोक पळाले. नाला ओलांडून चित्ता पलीकडच्या शेतात पळाला. आम्ही पाठलाग करेपर्यंत तो दिसेनासा सुद्धा झाला. 2-3 एकर शेत आम्ही शोधलं, शेतात असलेल्या जाळ्या बघितल्या, पण जनावर कुठंच दिसेना. हातची शिकार जाते की काय असं वाटायला लागलं. अण्णांची शोधाशोध चालूच होती. इतक्यात अगदी लहानशा काटक्यांच्या आडोशाला जमिनीला चिकटून बसलेलं जनावर अण्णांच्या दृष्टीला पडलं. हळूच माझ्याजवळ येऊन त्यांनी मला ती जागा दाखवली. अण्णा, तुम्ही विरुद्ध बाजूला जाऊन चित्त्यावर बार टाका. बार वर्मी लागला तर प्रश्नच नाही. जनावर बाहेर आलं तर मी बघतो, असं मी त्यांना सांगितलं. हातातून शिकार जाऊ द्यायचीच नाही असा आम्ही अगदी चौंग बांधला. लाठ्या काठ्या घेऊन आलेल्या बघ्यांना आम्ही सावध राहायला सांगितलं. ठरल्या संकेताप्रमाणे अण्णांनी बार टाकला. मोठ्यानं डरकाळी फोडून चित्त्यानं आमच्या बाजूला धाव घेतली. मी तयारीतच होतो. दृष्टीच्या टप्प्यात चित्ता येताच मीही गोळी झाडली. चित्त्याला आता पळता येईना, पण त्याचं मोठ्यानं डरकाळ्या फोडणं चालूच होतं. जखमी अवस्थेतही तो आमच्यावर धावून येण्याचा प्रयत्न करतच होता. अण्णांनी ते पाहिलं आणि एक अचूक बार टाकून त्याचा शेवट केला. या शिकारीत अण्णांचा वाटा सिंहाचा होता.
या सगळ्या झटापटीत हिरालाल वकिलांनीही चांगलं धैर्य दाखवलं. हातातल्या काठीनं त्यांनी चित्त्याला एक तडाखा मारला. एकूण 3 गोळ्या वर्मी लागल्यानंतर जनावर जिवंत राहणं शक्यच नव्हतं. सर्वांनी मिळून त्या नरभक्षक चित्त्याला मोटारीपाशी आणलं. नंतर गाडीच्या पुढील मडगाडला जनावराला नीट बांधून लोणजे गावात आणलं. बरोबर पळवलेल्या मुलाचा सदरा, न खाल्लेले त्याचे अवशेष आणि कवटी होती. गावात प्रथम त्या दुर्दैवी आई वडिलांच्या घराजवळ आम्ही पाहिलो. आम्ही थांबलो. मुलाचा सदरा पाहताच त्या माऊलीनं हंबरडा फोडला. वडीलही ढसाढसा रडत होते. कसं बसं उभयतांचं सांत्वन करून आम्ही चाळीसगावला परत आलो. चित्ता मडगाडवर ठेवून आणल्यामुळे ही बातमी हा हा म्हणता सर्व गावात पसरली. त्यामुळे दवाखान्यात नरभक्षकाला पाहायला खूपच गर्दी झाली होती. तिथं पोहोचल्यावर फोटो काढण्याचा कार्यक्रम झाला. लोकांची गर्दी कमी झाल्यावर कातडी सोलून काढली. हा कार्यक्रम चालू असताना अण्णा म्हणाले, शांताराम, याच्या पोटात काय आहे ते तरी पाहू जरा. सर्व कातडं काढून घेतल्यावर त्याला मीठ आणि तुरटी लावून हातावेगळं केलं. हे आम्ही स्वतःच करत असू, कारण कानाची बाजू, पंजा या ठिकाणी जर कातडं नाजूक रीतीनं काढलं नाही तर ट्रॉफी तयार करताना त्रास होतो. शिकारीनंतर कातडं कसं काढावं यावरच्या पुस्तकांचा मी अभ्यासही केला होता. नरभक्षकाचा जबडा आम्ही बघितला. त्यात त्याचे पुढचे सुळे पडलेले दिसले. तसंच एका बाजूच्या दाढाही नव्हत्या. म्हणजे नैसर्गिक शिकार करण्यासाठी लागणारी हत्यारं त्याच्या तोंडात नव्हती. त्याचा परिणाम म्हणून तो चित्ता नरभक्षक झाला होता. त्याचं जठर चिरून बघितलं तर त्यात मुलाच्या उजव्या हाताचा पंजा आणि कोपरापर्यंतचा हात जसाच्या तसा होता. शिवाय बाळाच्या गळ्यात असलेल्या माळेतील काचेचे मोठे मणीही सापडले. चित्त्याचे राहिलेले अवशेष आमच्या गड्याला पुरून टाकायला सांगितलं, परंतु तो म्हणाला, दादा, समोरच्या नदीतील वाळूवर त्याला ठेवून देऊया, गिधाडं ताबडतोब खाऊन टाकतील. आणि अगदी तसंच झालं. अक्षरशः गिधाडे, कावळे यांनी चित्त्याच्या मांसाचा फन्ना उडवला. रक्ताला चटावलेला, लहान मुलाला गिळून टाकणारा, गावात भीती निर्माण करणारा लोणजाचा नरभक्षक चित्ता जमीनदोस्त झाला होता. आता राहिला होता तो फक्त त्याचा सांगाडा. धन्यवाद.